तळेगाव दिंडोरी येथील शहीद जवान यशवंत ढाकणे यांचा 24वा स्मृतिदिन विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. यावेळी सुभेदार संदीप कासार यांनी शहीद यशवंत ढाकणे हे देशसेवेसाठी लढताना सर्वांच्या पुढे जाऊन शत्रूवर हल्ला चढवत होते. यावरून शहीद यशवंत ढाकणे यांच्या मनात देशाबद्दल किती अभिमान असेल आणि हेच भाग्य आपल्या गावाला आणि तालुक्याला लाभलंय. शहीद यशवंत ढाकणे यांचा आदर्श घेऊन सैन्य दलात भरती व्हावं असं आवाहन एअरफोर्स अधिकारी पंडितराव खांदवे यांनी केलं. यावेळी सुभेदार संदीप कासार यांच्या हस्ते शहीद यशवंत ढाकणे यांच्या स्मारक येथील ध्वजारोहण करण्यात आलं. शहीद यशवंत ढाकणे यांचे वडील अर्जुन ढाकणे, माता बबुताई ढाकणे, शरद ढाकणे, प्रतीक ढाकणे, बाळासाहेब ढाकणे यांच्या शुभहस्ते स्मारकाला फुलहार अर्पण करण्यात आला. माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे, गणपत जाधव, उत्तम बुनगे, भारत नागरे, शरद नागरे, भिका इचाळे, वैभव भार्गवे, भास्कर खांदवे, रमेश सूर्यवंशी व इतर माजी सैनिक यावेळी उपस्थित होते. पोलीस पाटील रोशन परदेशी, तंटामुक्ती समिती अध्यक्ष कांतीलाल घुगे, तलाठी शरद गोसावी, उपसरपंच प्रवीण कथार, ग्रामपंचायत सदस्य जिजाबाई चारोस्कर, उन्नती विद्यालयाचे मुख्याध्यापक SR Nerkar, सहकारी संस्थेचे सचिव NE Pawar, माजी उपसरपंच सुदाम ढाकणे, माजी उपसरपंच बाळासाहेब चकोर, माजी चेअरमन मनोहर काथार, श्याम परदेशी, प्रकाश ढाकणे, गोकुळ घुगे, सोसायटीचे माजी चेअरमन दौलत ढाकणे, तालुक्यातील व जिल्ह्यातील सैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयाचे प्रशासकीय यांच्या हस्ते पुष्पहार व तिरंगा पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळा उन्नती माध्यमिक विद्यालय यांच्या वतीनं शहीद यशवंत ढाकणे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढून शहीद यशवंत ढाकणे अमर रहे अमर रहेच्या घोषणा दिल्या. उन्नती विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कस्तुरी चकोर यांनी सैनिकांविषयी माहिती दिली. स्मृती दिनानिमित्त आलेल्या वीरमाता शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या मातोश्री मंजुषा क्षीरसागर यांचा सत्कार माजी सैनिक संघटनेच्या वतीनं करण्यात आला. इयत्ता 10वीला प्रथम आलेल्या प्रणाली घुगे यांचा सत्कार माजी सैनिक रमेश सूर्यवंशी यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन झाला. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराव पाटील चौधरी यांनी स्मारक सजावटीसाठी फुलहार, पुष्पचक्र मोठ्या प्रमाणात सजवले. त्यामुळे शहीद स्मारक हे दिव्य शोभून होतं. यावेळी रमेश काथार, आनंदा घुगे, गोकुळ चौधरी, सागर चकोर, शेगर घुगे, राजेंद्र ढाकणे, प्रतीक ढाकणे, आनंद ढाकणे, दिगंबर ढाकणे, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी व उन्नती विद्यालयातील विद्यार्थी यांना शहीद परिवाराच्या कुटुंबियांकडून खाऊचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी सुभेदार संदीप कासार यांनी यशवंत अर्जुन ढाकणे यांनी देशसेवेसाठी बलिदान दिलं, ही त्यांची प्रेरणा शालेय विद्यार्थी व युवकांनी घेऊन देशसेवा करण्यासाठी पुढे यावं, असंही प्रतिपादन उपस्थित युवक विद्यार्थी यांना केलं. Star 24 Fast News Kishore Kshirsagar, Dindori.